नमस्कार मित्रांनो, ठाकरेंना सर्वात मोठा धक्का बसला आहे. बाहुबली नेता थेट अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेला आहे. कोण आहे हा बाहुबली नेता आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर आणि पद्धतशीर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते पक्ष बदल करताना दिसत आहेत. दरम्यान आता जालन्यात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना चांगलाच धक्का बसला आहे आणि तो कसा बसला आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी माजी आमदार शिवाजीराव चौथे यांनी शिवसेना ठाकरे गट पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. आता त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला आहे. शिवाजीराव चौथे यांच्या या निर्णयानंतर आता जालना जिल्ह्यात शिवसेनेला मोठा फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अजितदादांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश झाला आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. माजी आमदार शिवाजीराव चौथे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत 16 सप्टेंबर रोजी जाहीर प्रवेश केला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात हा पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. यावेळी अजित पवार हे देखील उपस्थित होते. याच कार्यक्रमात शिवाजीराव चौथे यांनी राष्ट्रवादीची घड्याळ मनगटावर बांधली. या पक्षप्रवेशानंतर शिवाजीरावांचा राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दीर्घ अनुभव हा नक्कीच जनकल्याणाच्या कार्यात उपयोगी पडेल असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला. तसेच मी त्यांच्यासह सर्वांचं मनापासून स्वागत करतो असं म्हणत अजित पवार यांनी शिवाजीराव चौथे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. शिवाजीराव चौथे यांचं जालना जिल्ह्यात चांगलंच वजन आहे. गेल्या 4 दशकं त्यांनी जालना जिल्ह्यात शिवसेनेचे काम केले होते. मात्र त्यांनी वैयक्तिक कारण देत चौथे यांनी ठाकरेंकडे पक्षाच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदांचा राजीनामा दिला होता. तसेच दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि आपले उद्धव ठाकरे प्रेमी गेले 40 वर्ष लाभले. मी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला असला तरी बाळासाहेब ठाकरे आपण तसेच मातोश्रीबद्दल माझ्या मनात कायम आदर असेल असे चौथे यांनी आपल्या राजीनाम्याच्या पत्रात म्हटलं होतं. चौथे यांच्या राजीनाम्यानंतर ते कोणत्या पक्षात जाणार याची चांगली चर्चा रंगली होती. ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जातील असा अंदाज बांधला जात होता. मात्र आता त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. त्यामुळे त्यांना भविष्यात कोणती जबाबदारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मग शिवाजीराव चौथे यांची राजकीय ताकद किती आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवाजीराव चौथे यांचे 40 वर्ष शिवसेनेत काम केलं. 1995 साली त्यांनी पहिल्यांदा अंबड विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक जिंकली. त्यानंतर 1999 आणि 2004 साली त्यांना पक्षाने तिकीट दिलं होतं. मात्र ते या विधानसभा निवडणुकीत पराभव झाले होते. सध्या ते जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालकपदी आहेत. तसेच ते स्वामी रामानंद शिक्षण प्रसार मंडळाचेही अध्यक्ष आहेत. अंबड नागरिक सहकारी पतसंस्थेचे ते चेअरमनपदी त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यात त्यांचे वेगळे वजन आहे.